तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. तर आमच्यासाठी एक आनंदाची बातमी काय आहे माहिती आहे का? तर परवा एक व्हिडिओ टाकला होता आपण, अं, प्रियंकाचा एक कविता त्यां- कॉलेजमध्ये अं, त्यांच्या अं, स्पर्धा होत्या, तर त्या कविता मी एक टाकली होती आपल्या व्हिडिओवर, भाषण काही टाकलं नाही. तर त्यात तिचा अं, प्रथम क्रमांक आला दोन्ही पण ह्याच्यात, भाषण आणि निबंध स्पर्धेत.
भाषण आणि निबंध.
तर बघा हे तिला सर्टिफिकेट आणि बघा हे दोन्ही पण.
भाषण हे भाषणाचं आहे आणि पाठीमाग निबंध.
तर मित्रांनो सांगायचा मुद्दा काय आहे, प्रिन्स बघा आमचा.
प्रिन्स पकडा आपलं बक्षीस, आपलं प्रमाणपत्र पकडा.
तर विषय काय आहे माहिती आहे का, तर प्रियंकाचं काय आहे प्रमाणपत्र, मम्मीला शुभेच्छा द्या. तर प्रिन्स पण शुभेच्छा दिल्या मम्मीला.
अभिनंदन आमचं करा प्रिन्स, अभिनंदन करा प्रिन्स.
तर अं, मित्रांनो कसं आहे, परिस्थितीमुळं प्रियंकापाशी खूप टॅलेंट आहे, खूप हुशार आहे, पण परिस्थितीमुळं आज काय आहे ती अं, म्हणते ती का नाही मित्रांनो, परिस्थिती असणं खूप गरजेचं आहे. शिक्षण जर तुम्ही जरी हुशार असला काय असला तर तुमची परिस्थिती आणि तुमच्या काही गोष्टी मागणं सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. परंतु आम्ही तरी पण आम्हाला होता एवढा तिला सपोर्ट कायम मी करत आलोय पहिल्यापासूनच. आणि अं, लग्नाच्या आधी पण अं, म्हणजे तिला सपोर्ट केला होता, लग्नानंतर पण लग्नानंतर पण सपोर्ट चांगला राहिला.
आपलं प्रमाणपत्र, आपलं बक्षीस,
परंतु प्रिन्स लग्नानंतर अं, प्रिन्सचा जन्म झाला, पण प्रिन्स आजारी असल्यामुळं आम तिची पाच सहा वर्ष पूर्ण मित्रांनो वाया गेली आणि अजूनही परमनंटली जॉब नाही काय नाही.
आपलं बक्षीस.
आणि दुसरा विषय काय, तर तिचं पीएच डीसाठी पण सिलेक्शन झाले. तर तू शिक्षण सांग बरं, सांग की
माझं एम ए माझं फर्ग्युसन कॉलेज कॉलेजमधून झालं आहे. आणि त्याच्यानंतर मी जर्नालिझमचा पण कोर्स केला आहे रानडे इन्स्टिट्यूटमधून.
कुठला विषय,
हां, माझं एम ए इंग्लिश या विषयातून झालं, इंग्लिश लिटरेचर. आणि Fergusson college Pune.
कुठं झाले? Pune. म्हणजे एवढ्या चांगल्या कॉलेजमध्ये मोठ्या शिक्षण घेतलं मित्रांनो, पण अजूनही परमनंटली काही जॉब नाही. आणि प्रिन्सच्या दवाखान्यामुळं आणि घरच्या परिस्थितीमुळं पाच सात वर्ष वाया गेली. आणि आत्ता ती थोडं थोडं करायला लागली. आणि आत्ता परवा दिवशी पी एच डीसाठीच पण तिनं परीक्षा दिली होती, त्यात पण सिलेक्शन झाले तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. तर आमच्यावर असाच आशीर्वाद राहू दे, कारण आम्हाला खूप गरजेचं आहे आत्ता. कारण प्रिन्सच्या हॉस्पिटलमुळं ही भरपूर न सांगण्यासारख्या गोष्टी झाल्या. त्या हॉस्पिटलचा खर्च काय एवढं सोपं नसतंय, तर त्यातनं पण आम्ही करत राहतोय. तर तुमच्या सपोर्ट आम्हाला असाच राहू द्या. आणि प्रियंकाला परत एकदा पी एच डीसाठी सिलेक्शन झाल्याबद्दल आणि तिचं भाषण स्पर्धेत, निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्याबद्दल तिला प्रिन्सकडून आणि माझ्याकडून शुभेच्छा. हां, Prince thank you they.
Thank you.
Prince पण आमचा thank you देतो मला. हां, तर धन्यवाद.
Thank you Prince बाळा, thank you, thank you, thank you.
तर व्हिडिओ आमचा छोटासा कसा वाटला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.